जव्हार तालुक्यातील दाभोसा धबधबा या ठिकाणी 5 मे 2024 रोजी मीरा भाईंदर येथील 24 वर्षीय तीन तरुण मित्र आले व त्या ठिकाणी कोणाचीही भीती नसल्यामुळे त्यातील दोघांनी दाभोसा धबधब्यात 120 फुटावरून डोहात पोहण्यासाठी उडी मारली. डोहाच्या भोवऱ्यातून एक वरती आला, दुसरा माज शेख नावाचा तरुण पाण्याच्या वरती आलाच नाही, त्याचा जीव गेला व त्याचा शोध सुरू आहे व दुसरा तरुण जोएब शेख जखमी अवस्थेत कसाबसा बाहेर आला. त्याला जव्हार कुटीर रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. जव्हार तालुका हा मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जातो. जव्हार तालुक्याला पर्यटनाचा ब दर्जा देण्यात आला. पर्यटन विकासाच्या नावानं हजारो लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. परंतु धोकादायक पर्यटनस्थळी पर्यटनाच्या व नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी प्रशासनाकडून कुठलाही ठोस उपाययोजना आज अखेर करण्यात आलेले नाही. त्यामुळे असं दिसतो दिसतो तसा नसतो म्हणून जग फसतो अशी गत जव्हार तालुक्यातील दाभोसा व काळ मांडवी धबधब्याची झालेली आहे. प्रशासनाचे पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्या ठिकाणी डोहात पोहणे व 50 फूटवरून उड्या मारणे, आता तर रेकॉर्ड ब्रेक 120 फुटावरून उड्या मारून व्हिडिओ बनवणे अतिशय चुकीचे ठरत आहे. यांना पर्यटक म्हणणे चुकीचे ठरणार. हे चित्र आत्महत्या करण्यासारखे व्हिडिओ दिसत आहेत. 120 फूट डोहात उड्या मारणे हा प्रकार चुकीचा आहे. मिनी महाबळेश्वर व पर्यटनामुळे जव्हार तालुक्याचे नाव संपूर्ण जगात घेतले जाते. त्याचबरोबर दिनांक 6/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता जव्हार पोलीस प्रशासन व जव्हार नगर परिषदेतील अग्निशामक दलाचे जवानांनी केलेल्या अतोनात प्रयत्नानं सदर इसम माज शेख याचा शव मिळाला आहे. पाहत रहा MAHARASHTRA NEWS 10, खरी व सत्य परिस्थिती. जव्हारवरून झहीर हमीद शेख.